आम्ही सगळे लोकप्रतिनिधी आणि सगळं प्रशासन मिळून त्याचं नियोजन करतोय आणि जिल्ह्यातला वारी माऊलींचा प्रवास निर्विघ्न व्हावा यासाठी आम्ही प्रयत्न केलेले आहेत.
बाकी काही इथल्या प्रशासनाला वगैरे काही सूचना देखील देताना आम्ही आता पाहिलंय, काय नेमकं चर्चा वगैरे झाली?
नाही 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 नाही, प्रशासनाला एवढं सांगितलं, पहिल्या वर्षी जेव्हा आपण मानवंदना दिली तेव्हा थोडी धक्का म्हणजे गडबड झाली, गर्दी झाली आणि नियमित मानवंदना आपल्याला देता आली नाही पहिल्या वेळी. आणि म्हणून आता मी सांगितले की रस्सी लावामध्ये माऊलींच्या पादुकांचा रथ असेल तो एका बाजूला घ्या, वारकरी एका बाजूला घ्या आणि व्यवस्थित जी आपली पद्धत आहे, प्रथा आहे मानवंदना द्यायची, शिस्तबद्ध पद्धतीनं करा, एवढ्या सूचना दिल्या मी. ओके.
आणि बाकी खरं तर 2024चा पालखी सोहळा पाहिला आणि 25चा बारकाईनं जर पाहिलं जर काय वेगळं चित्र तुम्हाला दिसतं?
नाही नाही, वारीमध्ये बघा सगळ्यांच्या चेहऱ्यावरती उत्साह आहे, भक्तिभाव आहे. एक मिनिट, आता बघितलं आम्ही, आता पाहिलं, एक वारकरी आम्हाला टिळा लावणारा आला होता.